धर्मवीर आनंद दिघे यांच्या टेंभी नाका येथील जय अंबे माँ ट्रस्टच्या भव्य नवरात्र उत्सवात यंदा हिमाचल प्रदेशातील जटोली शिवमंदिराची भव्य प्रतिकृती उभारण्यात आली असून सजावटीची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. यासाठी मंदिराचा ढाचा उभारण्याचं काम वेगाने सुरू असून 200 कारागीर सजावटीचं काम करत आहेत. जय अंबे माँ सार्वजनिक धर्मादाय विश्वस्त संस्थेतर्फे टेंभी नाका येथे भव्य स्वरूपात नवरात्र उत्सव साजरा केला जातो. शिवसेनेचे तत्कालीन जिल्हाप्रमुख दिवंगत आनंद दिघे यांनी हा नवरात्र उत्सवाची मुहूर्तमेढ रोवली. येथील देवी दुर्गेश्वरी नवसाला पावते अशी भाविकांची श्रद्धा असल्याने नवरात्र उत्सवाच्या 9 दिवसामध्ये टेंभी नाक्यावरती मोठी गर्दी उसळते. राज्यभरातून लाखोंच्या संख्येने भाविक या नवरात्र उत्सवाला आवर्जून उपस्थित राहतात. यंदा या नवरात्र उत्सवाचे 46वे वर्ष आहे. धर्मवीर आनंद दिघे यांचे शिष्य महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली गेली अनेक वर्ष हा उत्सव त्याच दिमाखामध्ये सुरू आहे. प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही हा उत्सव येथे मोठ्या धूमधडाक्यामध्ये पार पडणार आहे, अशी माहिती जय अंबे माँ सार्वजनिक धर्मादाय विश्वस्त संस्थेतर्फे देण्यात आली आहे. यावेळी माजी नगरसेवक सुधीर कोकाटे, शहर प्रमुख हेमंत पवार, विभाग प्रमुख कमलेश चव्हाण आणि इतर मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
देवीचा 46 वर्ष आहे. जय अंबे मा सर्वाजी धर्मदेव संस्था व हाकेला धावणारी, नवसाला पावणारी अशी दिघे साहेबांची देवी म्हणून अख्खे ठाणा जिल्हा असेल, पालघर जिल्हा असेल, मुंबई असेल, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये प्रचलित आहे. म्हणजे असा कुठचा भाविक असेल, कुठची महिला भगिनी असेल या ठाण्यामध्ये, ठाणे जिल्ह्यामधली की जी ह्या देवीच्या ओटी, देवीला नवसाला किंवा देवीला ओटी भरायला येत नाही. आणि आता तुम्ही बघत असाल की हिमाचल प्रदेशमधलं जटोली हे देवस्थान आहे शंकराचं, जे प्राचीन काळापासून आहे, स्वयंभू आहे, त्याची प्रतिकृती आपण इथं साजरी केलेली आहे. आणि वरती कळस बघत असाल तर 121 फूट कळस आपण उंच केलेला आहे. हे त्याचं वैशिष्ट्य आहे. खास देवीकडे प्रार्थना आमच्या सर्व मंडळातल्या कार्यकर्त्यांची म्हणा, या ठाणेकर नागरिकांची म्हणा, देवीकडे एकच प्रार्थना आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी या देवीचा जो उत्सव दिघे साहेब गेल्यानंतर जशा जसा चालू ठेवलेला आहे, कुठे त्याच्यामध्ये कमी पडून दिले नाही. आणि आमची एकच मागणी आहे देवीकडे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून पुन्हा एकदा या विधानसभेला शिंदे साहेबच असावेत, एकनाथ शिंदे साहेबांचाच नाव, एकनाथ शिंदे साहेबच मुख्यमंत्री म्हणून व्हावे.
हा हिमाचल प्रदेशमधलं शंकराचं मंदिर आहे, चटोला गावचं एक शंकर मंदिर आहे. ते 121 फूट उंचीचं आहे हे मंदिर आहे, त्याची प्रतिकृती बनवलेली आहे. देवीच्या ठिकाणी एकच प्रार्थना आहे का पुढल्या 5 वर्षात पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व्हावे, ही देवीच्या प्रार्थना करतो. यावेळेचं देऊळ भव्य भव्य देऊळ आहे पंच आहे हिमाचल प्रदेशचं, आणि लोक या देऊळ बघायला याचं डेकोरेशन पहिले पुण्याला लावलं होतं, पुण्याच्या इथे तिथनं आणलंय, आपण इथं आणलंय. आणि ठाण्याच्या लोकांना पण बघायला मिळावं, लोक पुण्याला जात नाही गणपतीला, पण ठाण्यात बघतील, एवढंच आमच्या.